Audio Jungle. Audio Jungle.
मुक्तिदाते वंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराला मी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या साक्षीनं वंदन करतो. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या जिल्हा मेळाव्याच्या अनुषंगाने या ठिकाणी उपस्थित असलेले आपले सर्वांचे लाडके नेते, दलित बहुजन रंजल्या गाजल्या शोषित पीडितांचे संघर्ष नायक, रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, सामाजिक केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री मान्यवर रामदासजी आठवले साहेब, या मेळाव्याचे उद्घाटक तुमचे आमचे सर्वांचे लाडके नेते, मुखेड कंधार मतदारसंघाचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार डॉक्टर तुषारजी राठोड साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले या जिल्हा मेळाव्याचे अध्यक्ष, या जिल्ह्याचे भूमिपुत्र, आमचे सर्वांचे लाडके नेते, रिपब्लिकन पक्षाचे राज्य संघटक मान्यवर विजयदादा सोनवणे, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले रिपब्लिकन पक्षाचे या राज्याचे नेते चंद्रकांत दादा चिकटे, बाबासाहेब कांबळे, देवीदासजी कांबळे, या कार्यक्रमाचे विशेष अतिथी आमचे सर्वांचे लाडके नेते, मुखेड तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती खुशालरावजी पाटील उमरदरीकर, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेल्या भारतीय जनता पक्षाचे या जिल्ह्याचे खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या सुकन्या आदरणीय प्रणिता ताई, आमच्या तालुक्याचे नेते माजी माजी पंचायत समितीचे सभापती बळवंतरावजी पाटील,
हे इथं नाही, एवढं कट, हे कटून टाकून द्या. या या साईडनं घ्या.
जिल्ह्याचे नांदेड जिल्हा रिपब्लिकन पक्षाचे आमचे उत्तर ब्याण्णवला तुम्हाला या ठिकाणी या विभागाचे कर्मवीर, आज ते दोन्ही बंधू आपल्यामध्ये नाही आहेत, आपल्या सर्वांना सोडून गेलेले आहेत.
स्टॉप करा, स्टॉप करा.
कर्मवीर किशनरावजी राठोड आणि दलित मित्र गोविंदरावजी राठोड यांनी साहेब तुम्हाला ब्याण्णवला या ठिकाणी आणलेलं होतं. मी तेव्हा फ्रेश कार्यकर्ता होतो, तेव्हा मुखेडला तुमचा कार्यक्रम घ्यायची ताकद माझ्यामध्ये नव्हती, परंतु माझ्याही अगोदर कर्मवीर किशनरावजी राठोड आणि दलित मित्र गोविंदरावजी राठोड यांनी तुमचा ब्याण्णवला तुम्ही महाराष्ट्राचे कॅबिनेट मिनिस्टर असताना या ठिकाणी तुमचा मुखेडला कार्यक्रम घेतला वसंतनगरच्या शाळेवर. तिथेही त्यांनी हजारो लोक बोलून तुमचा सन्मान केला, तुम्हाला तिथे त्यांनी जेवण दिलं. मी मुद्दाम आठवण करून देतो म्हणून या राठोड फॅमिलीचं अगदी आठवले साहेबावर आणि रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यावर भरभरून प्रेम आहे साहेब, हे सांगायला मी विसरत नाही. याचं कारण आहे ते दोन्ही बंधू नाहीत, पण आज त्यांचे दोन बंधू या ठिकाणी एक बंधू या तालुक्याचं नेतृत्व करत आहेत, आमदार आहेत डॉक्टर तुषारजी राठोड साहेब. दुसरे त्यांचे मोठे बंधू गंगाधररावजी राठोड हे सुद्धा या राजकारणात आहेत, त्या माजी नगराध्यक्ष आहेत. हे दोन बंधू सुद्धा या ठिकाणी आपल्या सर्व दलित, शोषित, पीडित, गरीब माणसांना भरभरून या ठिकाणी या तालुक्यामध्ये ह्या लोकांची ही माणसं सेवा करत आलेली आहेत. रिपब्लिकन पक्षाच्या माझ्यासहित सर्व कार्यकर्त्यांना या राठोड फॅमिलीचं आमच्यावर प्रेम आहे साहेब. तुम्ही जसं आम्हाला जसं कार्यकर्त्याला तुम्ही तळ हाताच्या फोडासारखं आम्हाला वावरता, सर्व कार्यकर्त्याची काळजी घेता. आम्ही मुंबईला आल्याच्या नंतर, दिल्लीला आल्याच्या नंतर तुझं जेवण झालं की नाही, तुला तिकिटाला पैसे आहेत की नाही, जाणार कसा, एवढी विचारपूस आठवले साहेब तुम्ही करता. हे आम्हाला अतिशय आम्हाला एक डायलॉग आहे साहेब दिवार सिनेमामध्ये, आणि हा डायलॉग मी प्रथमतः आपल्यासाठी मी मागच्याही मेळाव्यामध्ये हा डायलॉग सांगितला होता की आम्ही तुमच्यावर किती प्रेम करतो मी आपल्याला सांगू इच्छितो. दिवार सिनेमामध्ये अमिताभ शशी कपूरला अमिताभ बच्चन म्हणतात, अरे तेरे पास, अरे मेरे पास धन है, दौलत है, जायदाद है, गाड़ी है, बंगला है, तेरे पास क्या है? शशी कपूर अमिताभ बच्चनला म्हणतात, मेरे पास ये सब कुछ नहीं है मगर मेरे पास माँ है. तसं आठवले साहेब तुम्ही आमच्यासाठी आमची माय आहो, बाप आहो, आमचं सर्वच सर्व काही तुम्ही आहो. बाबासाहेब आंबेडकरांची विचारधारा हा निळा झेंडा खांद्यावर घेऊन तुम्ही बंड करता, त्याचे असणारे आम्ही कार्यकर्ते आहोत. म्हणून हम मरेंगे बाबा साहब के विचार के लिए और जिएंगे भी बाबा साहब की विचारधारा के लिए. बाबासाहेब आंबेडकरांचा विचार घेऊन या देशामध्ये तुम्ही हिंडत असताना या देशातल्या सगळ्या राज्यामध्ये रिपब्लिकन पक्ष आठवले साहेबांनी पोहोचवला. सगळ्या राज्यामध्ये आठवले साहेबांचे नेटवर्क आहे. या भारतातल्या सगळ्या राज्यात आठवले साहेबांचे कार्यकर्ते आहेत, त्यांचे चाहते आहेत.
आठवले साहेबांनी त्या तिकडे नागालँडमध्ये दोन आमदार निवडून आणले रिपब्लिकन पक्षाचे. मी मुद्दा म्हणून तुम्हाला सांगतो, माहिती असावं. ते सतत ट्वेंटी फोर हाऊस चोवीस तास कामामध्ये व्यस्त असतात, चोवीस तास कार्यकर्त्याची विचारपूस करतात आणि या समाजासाठी, या सर्व गरीब समाजासाठी त्यांचं सगळं ध्येय या ठिकाणी अर्पण केलेलं आहे. फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा हे आठवले साहेब घेऊन चालतात. आजही बघा त्यांच्याकडे हत्तीसारखं बळ आहे. आठवले साहेबांमध्ये तुमच्या सर्वांच्या प्रेमामुळे हत्तीसारखं बळ आहे, सिंहासारखं मन आहे साहेबाचं, आणि आजही ते चित्त्यासारखे तेज आहेत. हिमालय का पत्थर ना पत्थर हीरा न बन सकता, हिमालय का पत्थर ना पत्थर हीरा न बन सकता, सागर का बूंद ना बूंद मोती न बन सकता. इस धरती पे जन्म लेने वाले सब इंसान आठवले साहब नहीं बन सकते. साहेब, आमचं प्रेम आहे तुमच्यावर, म्हणून प्रेमा खातर या डोंगराळ भागामध्ये तुम्ही दोनदा तीनदा मी सांगितलं ब्याण्णव आला होता आणि आता दोनदा मी रिपब्लिकन पक्षाचा एक सामान्य कार्यकर्ता म्हणून तुम्ही मला या ठिकाणी कार्यक्रम घ्यायला सांगितलं आणि मी हे कार्यक्रम आपल्यासाठी घेतला. ही सगळी गरीब माणसं साहेब, त्या गरीब माणसांच्या काही अपेक्षा आहेत की ते केवळ आणि केवळ काही लहानसहान त्यांचे नाजूक प्रश्न आहेत, हे तुम्ही आतापर्यंत सोडवत आलेले आहे. त्याची जाण ह्या जमलेल्या एवढा प्रचंड जो जनसमुदाय जमलेला आहे हा जनसमुदाय तुमच्यावर प्रेम करणार आहे. तसंच या तालुक्यामध्ये जसं आम्ही तुमच्यावर प्रेम करता तसंच या तालुका तालुक्यातला दलित आज S C S T O B C हा असणारा मायनॉरिटीचा सगळा समाज या राठोड परिवारावर प्रेम करते. तर या ठिकाणी फार जास्तीचं न बोलता साहेबाला जायचं आहे, दोन तीनच भाषण या ठिकाणी आहे, म्हणून साहेब आता फार बोलणार नाही मी. मी काही या ठिकाणी या मेळाव्याच्या अनुषंगाने मागण्या आपल्या पुढे सादर करतो आणि त्या मागण्या निश्चितच तुम्ही या राज्याच्या मुख्यमंत्र्याला, या राज्याच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्याला याचा पाठपुरावा करून ह्या मागण्या आमच्या आणि आमच्या तालुक्याचे आमदार यांच्यासाठी, तुमच्या दोघांसाठी या काही आम्ही या जमलेल्या जनसमुदायाच्या या मेळाव्याच्या अनुषंगाने जे काही मागण्या आहेत ती या एक सहा मागण्या आहेत. त्या मागण्याचं निवेदन माझं या ठिकाणी प्रस्तावित संपल्या संपल्या आपल्याला देणार आहे. या मेळाव्याच्या अनुषंगाने आपली रिपब्लिकन पक्षाची साहेब तुमचीच मागणी आहे, ओबीसीच्या ताटातलं काहीच न काढता, ओबीसीच्या ताटातलं काहीच न काढता, ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण मिळाले पाहिजे, ही आठवले साहेबांची मागणी आहे, ही पक्षाची मागणी आहे. मागणी दुसरी अशी आहे साहेब, हा डोंगराळ भाग आहे, या भागामध्ये अनेक गायरान आहे, कसेल त्याची जमीन या धर्तीवर गायरान कास्तकारांचे आमच्या तालुक्यातलेच नव्हे तर या राज्यातले कसेल त्याची जमीन या धर्तीवर गायरान कास्तकारांचे गरीब भूमिहीनांना गायरान पट्टे मिळाले पाहिजे, ही एक प्रामुख्याने आमची तुमच्याकडे असणारी मागणी आहे. या तालुक्यातच आहे, जिल्ह्यात, मराठवाड्यात, या राज्यात हे जे जमलेले आमच्या मायमावल्या आहेत त्या सगळ्या गरीब रोजगार कष्ट करणाऱ्या मायमावल्या आहेत. या मायमावल्यासाठी या गेल्या दहा वर्षाच्या काळात निराधार श्रावणबाळ योजनेतील यांना एवढ्या जाचक अटी लावून त्या गरीब लोकांचं अनुदान या ठिकाणी बंद पडलेलं आहे आणि नवीन फॉर्म भरून अनुदान चालू करण्यासाठी त्यांना फार चाळणी लावून त्या अटी ठेवलेल्या आहेत. म्हणून ह्या अटी रद्द झाल्या पाहिजे, ह्या अटी शिथिल झाल्या पाहिजे आमदार साहेब, आणि यांना ह्या निराधार लोकांना त्यांचं असणारं अनुदान मिळालं पाहिजे, ही प्रामुख्याने या ठिकाणी असणारी मागणी आहे. चौथी मागणी आहे, कष्टकरी शेतमजूर गरीब लोकांना शेतकऱ्यांसाठी अनेक योजना आहेत, सिंचन आहे, पाणी आहे, विहीर आहे, अनेक योजना आहेत, परंतु त्या शेतावर काम करणारा जो शेतमजूर आहे याच्यासाठी शासनाचं दुर्लक्ष आहे. म्हणून माझी विनंती राहील, या शेतावर काम करणाऱ्या शेतमजुराला दरमहा काहीतरी पेन्शन आपल्या मार्फत मंजूर करावं शासनामार्फत, अशी असणारी आमची मागणी आहे. पाचवी मागणी आहे, S C S T O B C V J N T विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीमध्ये महागाई निर्देशावर दुप्पट वाढ करून त्यांना शिष्यवृत्ती नियमित मिळाली पाहिजे. शेवटची मागणी आहे साहेब, संपलं. मुखेड तालुक्यामध्ये आमदार साहेबांसाठी आणि आपल्यासाठी ही एक माझी नेहमीची मागणी आहे, मुखेड तालुक्याच्या तालुक्यात अनुसूचित जाती जमातीच्या मुला मुलीसाठी सामाजिक न्याय विभागामार्फत शासकीय वसतिगृह व शाळा आमच्या तालुक्यामध्ये मंजूर झाली पाहिजे. अशा एवढ्या महत्वपूर्ण मागण्या मी आपल्या या मेळाव्याच्या अनुषंगाने आपल्या पुढे ठेवतो आणि आपण सर्व जमलात, एवढं प्रचंड प्रेम या ठिकाणी आठवले साहेबांवर दाखवलात, यामुळे मी तुमचं कौतुक करतो. तुम्हाला सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. थांबतो. जय भीम.
करते. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या आज भव्य जिल्हास्तरीय मेळाव्याच्या प्रसंगी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे संस्थापक तथा सामाजिक न्याय मंत्री भारत सरकार आदरणीय रामदासजी आठवले साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले ज्यांनी उद्घाटक या कार्यक्रमाचे आहेत असे मुखेड कंधारचे लोकप्रिय आमदार आमचे बंधू डॉक्टर तुषारजी राठोड साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले प्रदेशाचे अध्यक्ष विजयदादा सोनवणे, गौतमजी काळे जिल्हाध्यक्ष, मिलिंदजी शिराढोणकर, आमचे मामा बळवंतराव पाटील बेटमोगरेकर, चंद्रकांतजी चिट्टे, भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस डॉक्टर माधवजी उच्चेकर, खुशालराव पाटील उमरदरीकर, डॉक्टर पवार पवारजी, गोवर्धनजी पवार, धम्मपालजी दुताडे, उपस्थित बालाजी सकनूरकर, शेखर देशमुखजी, लक्ष्मणरावजी पाटील, साहेबरावजी गायकवाड, ज्यांचं अत्यंत सुंदर नियोजन आहे असं नारायणरावजी गायकवाड, सुरेश पाटील पाळेकर, विलासरावजी पाटील राजूरकर, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, खरं तर आदरणीय आठवले साहेबांना या ठिकाणी विमानाने पुढे प्रवास करायचा आहे आणि आपल्याला त्यांचं मार्गदर्शन ऐकायचं आहे, त्यामुळे मी फार वेळ घेणार नाही. पण रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा भारतीय जनता पार्टी बरोबर अलायन्स मध्ये असणारा एक मुख्य पक्ष आहे. युतीमधला एक अत्यंत महत्वाचा घटक म्हणून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आहे. आपण बघतो मागच्या नऊ वर्षापासून, आता दहा वर्ष झाले माननीय मोदीजी यांच्या माध्यमामधून संपूर्ण भारतामध्ये झालेला विकास आपण या ठिकाणी आवर्जून बघतो आहोत आणि त्यामध्ये मोलाची साथ जर कुणाची लाभली असेल तर ती आदरणीय रामदासजी आठवले साहेबांची लागली, हे मला विशेष या ठिकाणी उल्लेख करावा असं वाटतं. आज सकाळपासून मी साहेबांच्या सोबत त्यांच्या कार्यक्रमामध्ये प्रेस कॉन्फरन्स मध्ये होते, पण एक सामान्यातला सामान्य कार्यकर्ता कसा जपावा, त्याला मान सन्मान कसा द्यावा, हे खरंच त्यांच्याकडनं खूप शिकण्यासारखी गोष्ट आहे. आमच्यासारख्या येणाऱ्या पिढीला खूप मार्गदर्शक असणारी ही गोष्ट आहे. म्हणूनच कदाचित आज आठवले साहेबांवरती इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रेम करणारी मंडळी फक्त महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण देशामध्ये आपल्याला त्या ठिकाणी आढळते. म्हणून त्यांच्या कार्याचा गौरव तर निश्चित आहेच, पण त्यांचा असणारा अफाट असा जनसंपर्क, अफाट असणारा त्यांचा प्रवास आणि अफाट असणारं त्यांचं काम हे सुद्धा खूप सराहनीय आहे. म्हणूनच त्यांच्या कार्याला मी या ठिकाणी खूप खूप वंदन करते आणि त्यांच्या कार्याला खूप मनापासून शुभेच्छा देते. नांदेड जिल्ह्याचे खासदार आदरणीय प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब यांच्या माध्यमामधून या पाच वर्षामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये नॅशनल हायवे असतील, रेल्वेचे प्रकल्प असतील, असे अनेक कामं पूर्ण करण्याचा संकल्प जो साहेबांनी घेतला होता, तुषार भाऊंच्या सहकार्याने तो या ठिकाणी या पाच वर्षामध्ये त्यांनी पूर्ण पूर्णत्वास नेला आहे. हे या ठिकाणी मला आवर्जून सांगावंसं वाटतं. पुन्हा एकदा जिल्हास्तरीय या मेळाव्याला मी मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करते. पण आठवले साहेबांची सगळ्यात चांगली खासियत काय, तर इतका कामाचा लोड असताना सुद्धा त्यांच्या चारोळ्या कुठेतरी आपल्याला सुखावून जातात. म्हणूनच साहेबांसाठी मला पण एक छोटीशी चारोळी या ठिकाणी म्हणावंसं वाटतंय. देशात माननीय नरेंद्र मोदीजीच्या विकास कामाची वाहते हवा, देशामध्ये माननीय नरेंद्र मोदीजींच्या विकास कामाची वाहते हवा, भाजपाला पुन्हा इतिहास घडवायचा तिसऱ्यांदा नवा. त्यासाठी रामदासजी आठवले साहेब यांच्या कार्याचा आदर्श सगळ्यांनी घ्यावा, आदर्श सगळ्यांनी घ्यावा. जय भीम, जय भारत. धन्यवाद.
धन्यवाद ताई.
आपण पुन्हा नांदेडमध्ये आलात आणि मी दादांना सांगतो की पुन्हा इथली लोकसभेची जागा काँग्रेस गमावणार आहे. दोन दिवसापूर्वी नांदेड इथं महायुतीतल्या घटक पक्षांचा मेळावा झाला. आरपीआय, राष्ट्रवादी, शिवसेना, भारतीय जनता पार्टी हे प्रमुख पार्ट्या त्या ठिकाणी होत्या आणि त्याचबरोबर इतर घटक पक्ष त्या ठिकाणी उपस्थित होते. आणि या या मेळाव्यामुळं इथल्या भाजपाच्या कार्यकर्त्यामध्ये फार मोठा उत्साह संचारलेला आहे. आणि लगेचच दोन दिवसानंतर आज एवढा मोठा मेळावा आरपीआयचा या ठिकाणी होत आहे. आणि मला विश्वास आहे की या मेळाव्यानंतर या भागातल्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यामध्ये त्यांचा उत्साह कितीतरी पटीने भविष्यामध्ये वाढणार आहे. आणि भविष्य काळामध्ये आपल्या सहकार्यानं या भागातल्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना, मग ते लोकसभेचे उमेदवार असतील, ते विधानसभेचे उमेदवार असतील किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये उमेदवार असतील, आपल्यामुळे त्या ठिकाणी ताकद मिळणार आहे. मला या ठिकाणी एवढं सांगायचं आहे की मागच्या अनेक वर्षापासून या तालुक्यामध्ये राजकारण करत असताना माझे काका किशनराव राठोड असतील, माझे वडील गोविंदराव राठोड असतील आणि त्यानंतर मी असेल, सातत्यानं आरपीआयच्या कार्यकर्त्यांना राजकीय प्रवाहामध्ये आमच्या सोबत खांद्याला खांदा लावून काम करायचं संधी आम्ही त्यांना दिलेली आहे. अनेक निवडणुकीमध्ये आमच्या सोबत त्यांना तिकीट देऊन जिंकून त्या ठिकाणी सत्तेमध्ये सहभाग त्यांनी द्यायचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आणि याचबरोबर भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यासोबत आरपीआयच्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये सरपंच असेल, ग्रामपंचायत सदस्य असेल, चेअरमन असेल, या सर्वांना राज्य शासनाच्या निधीमधून मदत करून आमच्या सोबत सत्तेच्या प्रवाहामध्ये घ्यायचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आणि भविष्य काळात सुद्धा आरपीआयला आमच्या सोबत घेऊन काम करायची आमची सर्वांची तयारी आहे. आरपीआयचा सुद्धा कार्यकर्ता आगामी सर्व निवडणुकीमध्ये आमच्या खांद्याला खांदा लावून या भागातला भाजपाचा उमेदवार जिंकला पाहिजे या भूमिकेतून काम करेल अशी आशा या निमित्तानं मी व्यक्त करतो. माननीय मंत्री महोदयाचं पुन्हा एकदा माझ्या मतदारसंघ.